आता आपण आहोत सातारा राजधानीमध्ये. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठ्याच्या राजधानीमध्ये सहर्ष स्वागत आपल्या सर्व अखंड सकल मराठा समाजाचं. आता थोड्याच वेळात येथे शांतता रॅलीला सुरुवात होत आहे. सातारा राजधानीमध्ये आपण बघा, मराठा एकजुटीचा विजय असो, त्याचबरोबर गरजवंत मराठ्याचा लढा, मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली 10 ऑगस्ट, अखंड मराठा समाज राजधानी सातारा. आता आपण आलो आहोत सातारा पोवई नाका, इथून रॅलीला सुरुवात होत आहे. इथून गांधी मैदान इथं सभा होणार आहे. नमस्कार, आता आपण राजधानी पोवई नाका येथे आलेलो आहोत आणि इथं मनोज दादांची रॅली सुरू झालेली आहे आणि इथं काही महिला वर्ग आलेले आहेत. आपण महिलांना थोडं विचारूया. आरक्षण बद्दल बोला.
आरक्षण आम्हाला 50% ओबीसी 50% मिळालंच पाहिजे.
मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य मराठा समाज आज या ठिकाणी सातारा राजधानी येथे एकवटलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व महिला वर्ग मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आणि आमच्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आम्ही ही रस्त्यावरची लढाई जोपर्यंत मनोज जरांगे लढतात तोपर्यंत त्यांचे हात बळकट करण्यासाठी लढत राहू, अशा आज आम्ही या ठिकाणी. मराठा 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 मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, जय जिजाऊ, जय जिजाऊ. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज राजधानी सातारामध्ये एवढ्या मोठ्यानं शांतता रॅलीला जनसमूह जमलेला आहे. मराठा एकमेकांचे पाय ओढत नाहीत तर एकमेकांना ते धरून चालणार आहेत आणि मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आणि आज राजधानीत एवढा मोठा झाले तर पुणे हे माहेरघर आहे. आज पुण्यात त्याच्यापेक्षा डबल मोठी रॅली होणार आहे, शांतता रॅली. तरी लक्षात घ्यावं की मराठ्यांना हे आरक्षण मिळालंच पाहिजे.
जरांगे दादांच्या या रॅली राजधानी सातारीमध्ये यश हे मिळालंच पाहिजे आणि मिळणारच.
तर आता मंडळी, आपण बघितलेलं आहे की इथं अखंड मराठा समाज इथं आलेला आहे आणि मराठा समाज हा आता आपण या बाजूला जाऊया. इथंही काही महिला आहेत, महिलांना विचारूया.
मराठा
लाख मराठा,
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक भवानी.
गोंधळ, महाराजांचं गोंधळ, महाराजांचं गोंधळ.
कुठं आलाय? हा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, शिवाजी महाराजांचा
संभाजी महाराजांचा एक मराठा.
आता आपण इथं जमलेल्या मराठा बांधवांना विचारूया, थोडं आरक्षण बद्दल बोला.
आम्ही महाबळेश्वर तालुक्यातून आलो आहोत. बरेच मोर्चे संघर्ष करून आम्ही या ठिकाणी हे करत आलो आहोत. सरकार आम्हाला वेळोवेळी या गोष्टीचं भुलकावणे देत आहे, 10% देत आहे. PVS आमचं W हे करून टाकलं, आरक्षण कमी करून टाकले. SCBCला पण आम्ही आमचा त्यांनी कोर्टामध्ये हे करून दिलंय. आणि आज या ठिकाणी आमचे लाडके नेते जरांगे पाटील ह्या ठिकाणी आले आहेत आणि त्यांची जी रॅली आहे शांत, त्या रॅलीसाठी आम्ही सहभागी झालेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही आज सरकारला सांगू इच्छितो की आम्ही या कुठल्याही परिस्थितीत सुटका देणार नाही. कुठलेही नेते असो, कुठल्याही पक्षाचे असो, आम्ही एकदा जे ठरवलंय की आम्ही आज आरक्षण घेतल्याशिवाय, त्यांच्या छाताडावर बसून घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. आमचे बापदादापासून कुणबी समाजामध्ये पहिल्यापासून आहेत. कुणबी समाजाला पहिल्यापासून आरक्षण असताना जे सरकार भूल भुलैया करते, हुलकावणा देते, त्यांना आम्ही सूचना करू शकतो की आम्ही मराठ्यांचे वाघ आहोत आणि आमचा वाघ हा जरांगे पाटील आहेत आणि आम्ही छाताडावर बसल्याशिवाय बसूनच आरक्षण घेणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार नाही. एक मराठा लाख मराठा.
नमस्कार. आता सातारा राजधानीमध्ये बघताय की तरुण वर्ग जितका आहे तेवढाच वृद्ध सुद्धा आलेले आहेत.
बद्दल आलोय. जरा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून जरांगे पाटलाच्या पाठिंब्याला सभेला आलोय.
तुम्ही बोलणार आहे.
एक मराठा.
रॅलीसाठी आरक्षण भेटावं म्हणून आलेलो आहे आणि आरक्षण आम्हाला त्या हक्काचं आम्हाला दिलंच पाहिजे.
बर, मावशी, तुम्ही काय सांगशील?
लाडकी बहीण म्हणून तुम्ही योजना काढली आहे, पण ह्या बहिणीचं ऐका की आरक्षण भेटू द्या ना.
अगदी बरोबर असे बोलतायत मावशी. म्हणतायत की लाडकी बहीण योजना तुम्ही राबवताय, मग लाडक्या बहिणीचं का तुम्ही ऐकत नाही आणि मराठ्यांना आरक्षण देत नाही, असा या लाडक्या बहिणीचा सवाल आहे सरकारला. आता हे
त्याला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा मुलगा जर नाही जर कुठं जर भरती झाला, काय झाला तर काय करणार आम्ही? मुलं आमची 100 120 मार्क घेतली जातात पण पोलीस भरती होत नाहीत. फक्त ह्या मुद्दा एकमेव की आम्हाला आरक्षण नाही, एवढ्यातच आम्हाला मिळावं आणि ह्याच्यासाठीच आम्ही झटतोय. आमचा समाज ह्या गोष्टीतनं लय मागे राहिलेला आहे आणि हे सरकारनं बघावं, नाही जनगणना करा आणि बघा त्याच्यातनं किती मागास राहिलेला आहे आमचा माणूस. ह्याच्यासाठी आम्हाला मिळावं, आमची कळकळीची विनंती आहे ह्या सरकारला सगळ्या.